पत्रकाराला धक्काबुक्की करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करून निलंबनाची केली मागणी, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा बुलढाणा जिल्ह्यातील पत्रकारांचा मुख्यमंत्री यांना दिलेल्या निवेदनातून दिला इशारा. पुणे येथील गोखलेनगर येथे आंदोलनाचे वृत्तांकन करणाऱ्या पुढारी न्यूज चॅनलचे पुणे येथील रिपोर्टर ज्ञानेश्वर चौतमोल यांना पोलिसांनी धक्काबुक्की करत त्यांच्याकडील कॅमेरा आणि मोबाईल हिसकावून घेत कारवाईची धमकी दिली. पत्रकारांशी असभ्य वर्तन करत पोलिसांनी मुजोर वर्तन केले. कॅमेरामनला फरफडत नेऊन पोलीस व्हॅनमध्ये बसवले आणि आणि कॅमेरामधील कार्ड काढून घेतले. एक प्रकारे माध्यमांचा गळा घोटण्याचा हा प्रकार आहे. या घटनेचा बुलढाणा जिल्ह्यातील इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट माध्यमातील सर्व पत्रकारांच्या वतीने निषेध करत पत्रकाराला धक्काबुक्की करून असभ्य वर्तन करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई करून त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे, अशी मागणी बुलढाणा जिल्हा पत्रकारांनी केली आहे. जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई न झाल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला. यावेळी बुलढाणा जिल्ह्यातील इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाचे पत्रकार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
पत्रकार एकता
जिंदाबाद. पुण्यात झालेला प्रकार निषेधार्ह आहेच आणि जे ज्ञानेश्वरजी आहेत त्यांच्यासोबत जे प्रकार घडला त्या प्रकाराचा आम्ही सगळे पत्रकार बुलढाण्यातले निषेध करतोय आणि ही सुद्धा मागणी करतोय की जो सुपारीबाज पोलीस अधिकारी असेल, ज्यांनी हे सगळे केले, त्याचे कॉल रेकॉर्ड तपासले जावे.
या मागच्या काळामध्ये, या सरकारच्या काळामध्ये, राज्य सरकारच्या ज्याला महायुती आपण म्हणतोय त्या सरकारच्या काळामध्ये पत्रकारांवरील हल्ले, पत्रकारांना भरचौकात मारणं, चॅनल बंद करणं, काही वृत्तपत्रांना धमक्या देणं हे प्रकार वाढले आहेत. त्याच्यामुळे माझी अशी विनंती राहणार आहे की हे जे सगळे प्रकार सुरू आहेत याच्यामागे नेमकं कोण कोण आहे, या सगळ्या प्रकाराचा शहानिशा झाला पाहिजे आणि चौकशी झाली पाहिजे. नेमकं याला कॉ कॉल कोणाचे होते पोलीस अधिकाऱ्याला आणि कोणता नेता याच्या मागे आहे जो हे आंदोलन चं वृत्तांकन करण्यासाठी गेलेल्या पत्रकाराला अशा प्रकारचे अमानुष प्रकारचे वागणूक देत आहेत.